नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात मी प्रकाश भालेकर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, सिनेमे येतात जातात, भरपूर सिनेमे सध्या लाटेत आहेत, मोठमोठे सिनेमे आहेत. आताच्या घटकेला आलेला जो सरफिरा सिनेमा आहे, अक्षय कुमार सुपरहिट सिनेमा चाललाय. आणि या मराठी या सिने हिंदी सिनेमात मराठी एक नाव आहे, संजय विचारे, कलाकार आहे आपले मराठी कलाकार. त्यांनी बरेच सिनेमे केले, मी त्यांना ते विचारणार आहे, त्यांचा एकूण आढावा आपण घेणार आहोत. अं, संजय विचारेजी, तुमचा प्रवास कसा काय, कुठून सुरू झाला ऍक्टिंगचा?
खरं म्हणजे मी पहिल्यापासून एक लालबाग काळाचं केलं राहिला असल्यामुळे मला नाटक, एकांकिका याची आवड होती. संतोष पवार यांच्याबरोबर मी एक उकेडा नावाची एकांकिका केली होती. त्यात मेन पाटलाचा रोल जो होता तो मी केला होता. त्याच्यानंतर मग संजय सुरकर साहेब, दिवंगत संजय सुरकर साहेब डायरेक्टर, त्यांच्याकडे प्रयत्न करत होतो. तर त्यांनी मला नो प्रॉब्लेम नावाची एक सिरियल दिली आणि नंतर प्रीती संगम नाटक जे सुयोगने प्रोड्यूस केलं होतं, त्यामध्ये प्रशांत दामले सर, मोहन जोशी, चंदू पारखी, वामनराव पटवर्धन आणि ही पल्लवी प्रधान वगैरे अशा आर्टिस्ट होत्या. नंतर ते नाटक केल्यानंतर मला विजय चव्हाण, माऊली प्रोडक्शनचं, उदय भरत यांचं लहानपण देगा देवा हे नाटक करायला मिळालं. त्याच्यामध्ये उदय म्हैसकर आणि विजय चव्हाण, प्रदीप कबरे आणि इरावती लागू हे आर्टिस्ट होते. आणि नंतर काय नोकरी वगैरे असल्यामुळे आणि त्या ठिकाणी सतत धावपळ असल्यामुळे मला ते जास्त पुढे करता नाही आलं. मग मी सिरियल आणि पिक्चर यासाठी प्रयत्न करतो.
सिरियल कोणत्या कोणत्या केल्या तरी अंदाज?
सिरियल मी जास्त करून C I D, crime patrol, fear file, Saavdhan India, पवित्र रिश्तामध्ये मी इन्स्पेक्टरचा रोल केला होता. तो एकता कपूरला एवढा आवडला. एकता कपूरने सांगितलं की जो पवित्र रिश्तामध्ये जो इन्स्पेक्टर आहे त्याला बडे अच्छे या सिरियलमध्ये राम कपूरचे अपोजिट उतरव, आणि त्याप्रमाणे मला कास्टिंग पुढच्या बडे अच्छे लगते मध्ये केलं होतं. तसंच सिनेमामध्ये मी अक्षय कुमार बरोबर आतापर्यंत चार फिल्म केल्या.
नाही, मी तो तोच मला प्रवास विचारायचा की तुम्ही आता मराठी करता कर मराठी सिनेमे कुठचे केले? आपण ते अक्षय कुमारांकडे जाणार आहोत, पण मराठी सिनेमे कोणते केले?
मराठी सिनेमे मला तसे जास्त कोणी कामं दिले नाही, प्रयत्न पुष्कळ केले.
बरोबर,
महेश मांजरेकर पासून ते प्रकाश भेंडे वगैरे होते, पण ते कोणी तसं उद्भवलं नाही.
बर, काय कारण असं, काय कारण काम न करणं? तुम्ही मोठे आहेत, बा पैसे भरपूर घेतील असं वगैरे समज.
नाही, कदाचित त्यांचा एक तो प्रत्येकाचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आपण आपल्याला कसं त्यांना बसवता येत नसेल. महेश मांजरेकरला तर वास्तवला चुनाभट्टीला जाऊन भेटलो होतो, पण कदाचित त्यांचा माझ्यावरती तेवढा विश्वास नसेल म्हणून मला त्यांनी स्थान दिलं नाही.
बर
नंतर
बर, आता तुम्ही हिंदीकडे वळलात, अक्षय कुमार बरोबर तुमचे खास मित्र अक्षय कुमार, पण तुमची हिंदी पहिली फिल्म कोणती होती पदार्पण?
हिंदी पहिली फिल्म केली होती मी पोलीस फोर्स. राजदेव जमदाडे साहेबांनी माझं नाव सुचवलं होतं. दिलीप शुक्ला डायरेक्टर, अक्षय कुमार, अमरीश पुरी, मोहन जोशी, पुन्हा हे राज बब्बरजी, रामी रेड्डी, मोठे मोठे कलाकार होते त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर पुढची फिल्म?
त्याच्यानंतर मी करत होतो ही एक अक्षय सलमान खान होता त्या फिल्म मध्ये, पण ती फिल्म रिलीज नाही झाली. प्यार तो होता है असंच काहीतरी नाव होतं, प्यार तो असं, पण ती फिल्म रिलीज मोहन बग्गरने डायरेक्ट केली होती.
बर,
अमरीश ओमपुरी आणि गुलशन ग्रोवर होती.
तर रोल चांगला होता, खूप मोठा होता.
रोल चांगला होता, इन्स्पेक्टरचा रोल होता. पण ती फिल्म मोहन बग्गर ते काय फाईट मास्टर असल्यामुळे त्यांना ती तेवढी हँडल नाही करता आली, त्यांनी ती रिलीज नाही केली. नंतर
अक्षय बरोबर, अक्षय कुमारांबरोबर तुमचं कसं काय नातं जुळलं, कसे काय दोस्ती झाली?
अक्षय कुमार म्हणजे एक फार चांगला माणूस, म्हणजे एक मराठी मराठीतच बोलणारा, मराठी लोकांबद्दल त्याला जास्त एक अं, म्हणजे त्यांच्याबद्दल खूप आदर आहे.
आदर आहे, आदर आहे.
आणि कधी पण चल ना भाऊ, चल ना, तू काय यार, म्हणजे एवढं समजावून एखादा सीन जर असेल.
पण त्यांची तुमची दोस्ती कशी झाली, सुरुवात कशी नेमकी?
पोलीस फोर्स मध्ये माझं जेव्हा सिलेक्शन झालं, ते काही सीन असे होते ना, म्हणजे तो पोलीसवाला इन्स्पेक्टर होता, तो जरा अं, थोडा घाबरट वगैरे असं रिॲक्शन देतो.
हा बरं.
तर ते कॅरेक्टरसाठी मला अक्षय कुमारला अरे विचार केलेलं हो ते विजयी करेगा. आणि त्याच्यामुळे ते असते अशी अक्षय कुमार चांगली दोस्ती झाली. मग कधी पण भेटायचं असलं त्यांना की त्यांचा बॉय नितीन म्हणून आहे, श्री टेळे त्यांचा बॉडीगार्ड आहे, त्याला फोन केला अक्षय कुठे आहे, तर ते बरोबर लोकेशनवरती भेटवतात मला अक्षयला. अक्षय बरोबर
अक्षय बरोबर त्यांच्यानंतर कुठच्या कुठच्या फिल्म झाल्या तुमच्या?
अक्षय नंतर मी अक्षयने माझंच नाव सुचवलं होतं खिलाडी चारसो वीस साठी. नीरज वोरा डायरेक्टर होते. तर मी नीरज वोरांना भेटायला गेलो लोकेशनवरती. तर मला सर अक्षयने सांगितलं, बोलतो अरे विचारे मैं तेरे को लेगा, वो अक्षय बोला ना तो लेगा चल. और मग त्याने मला एक फिल्म मध्ये ते घेतलं होतं खिलाडी चारसो वीस. त्याच्यानंतर अक्षयची मला एक फिल्म मिळाली गब्बर is back. मी संजय लीला भन्सालीच्या ऑफिसला गेलो होतो, तर तो का क्रिएटिव्ह होता, तो बोला सर एक सीन है, आप करोगे क्या? मैं बोला अक्षय कुमार की फिल्म है और ऊपर से संजय लीला भंसाली की फिल्म है, एक होगा तो मैं क्या करूंगा ना. बोला चलेगा सर, ज्यादा पैसा नहीं है, आठ एक हजार रुपये दूंगा. बोला चलेगा करूंगा. तो मी ती फिल्म केली. आणि आता सरफिरा आली आहे.
हा,
सरफिराचं माझं एक ऑडिशन घेतलं होतं स्मृती महाजन म्हणून एक मोठ्या कास्टिंग डायरेक्टर आहे स्मृती महाजन, वर आरामनगरमध्ये त्यांचं ऑफिस आहे. तर त्यांनी माझी ऑडिशन घेतली. बोलले संजय ये एक अन्ना का कैरेक्टर है, ज्यादा सीन नहीं होगा, दो तीन सीन होगा अं, सरफिरा फिल्म. बोला चलेगा करूंगा ना. तर तो रोल मला अक्षयमुळे, स्मृती महाजनमुळे मला तो रोल सरफिरा मधला मिळाला.
आता पुढे येणारे कोणते कोणते सिनेमे हिंदीतले?
आता हिंदीतली एक फिल्म येते, राहुल ढोलकिया डायरेक्टर आहे, फरहान खान प्रोड्युसर आहे, त्यांची अग्नी नावाची एक फिल्म आहे. तसंच अनुराग कश्यप सरांची केनेडी आहे, त्याच्यामध्ये मी इन्स्पेक्टर करतोय. आणि आता एक नवीन एक प्रोडक्शन आहे वाईल्ड इलेफंट, ते त्याच्याबरोबर एक करतोय फिल्म ही आहे अनुप्रिया प- गोयंका नावाची आर्टिस्ट आहे, तिच्याबरोबर मी पलटवार नावाची फिल्म करतोय, त्याच्यात कॉन्स्टेबल आहे.
हो,
आणि अजून एक वेब सिरीज आता नवीन एक आता आली आहे, मर्डर इन माहीम मुंबई मेरी जान. रॉकेट बॉईज मध्ये मी यशवंतराव चव्हाण यांची भूमिका केली. आणि हंड्रेड मध्ये मी रिंकू राजगुरू, दुसरा तो अ, देशपांडे, मकरंद देशपांडे त्यांच्याबरोबर एक सीन माझा M L A M L A Kadam म्हणून चांगला रोल होता.
क्या बात. मकरंद. तुम्ही एक अं, मध्ये एक फिल्म केली होती डॅडींची, तो विषय काय होता?
हा, डॅडी अरुण गवळी. डॅडीच्या मध्ये मला ऍक्च्युली पहिला नाही, फिल्मचं नाव डॅडीच होतं, पण त्याच्यामध्ये कमलाकर जामसंडेकर जी शिवसेनेचा नगरसेवक होता त्याची हत्या झाली.
फिल्मचं नावच डॅडी होतं ना? नाही, वेगळं नाव होतं. हा, अच्छा, चांगला रोल होता, थ्रूआउट होता.
हम्म, तर मला एक ऑडिशन साठी बोलावलं, सर ऐसा ऐसा कॅरेक्टर आहे, बोला चलेगा. तर गेलो, ऑडिशन दिली आणि तो बोला अरे यार इनका तो ये अच्छा है, जो डायलॉग डिलीवरी तोड़ तोड़ के बोलते हैं वो सही है, इनको रोल देंगे, करीम लाला की बजाय इनको एम एल ए म्हात्रे का रोल देंगे.
अरे वा.
आणि मग असीम अहवाल या डायरेक्टर आहेत त्या फिल्मचे, त्यांनी तो डॅडीचा ओपनिंग सीनच माझ्यापासून असं केलं की हे संध्या पाणी घेऊन ये, साली मर गई क्या, आणि मग तो मला पाठवून गोळी मारतात.
अच्छा अच्छा, बरोबर.
नंतर इंटरव्हलला पुन्हा दाखवतो फ्लॅशबॅक मध्ये की तो एम एल ए म्हात्रेला का मारला. हे पुऱ्या पिक्चर मध्ये एम एल ए म्हात्रेचे कॅरेक्टर माहिती पडतं की हे.
बऱ्यापैकी वेटेज होता, वेटेज झालं आणि बऱ्यापैकी काम केलं.
हा,
मी काय म्हणतो, मग तुम्हाला आता जो पूर्वीचा सिनेमा आता सिनेमा याच्यातला फरक काय जाणवतो?
तसं काय वाटत नाही. पहिलं पुस्तकाच्या पहिले ते रील वरती पडायची थोडी मनामध्ये भीती वाटायची.
स्क्रीन बॅकवर फुकट गावले.
हा, की स्कूल स्कूल वगैरे फुकट जातील, आपल्याला फुकट शिव्या भेटतील, त्याच्या सिरियल वर आहे.
हा,
हा, म्हणून मी सिरियल मध्ये प्रयत्न करत राहिलो. पण आता सर्व कसं याच्यामध्ये यायला लागले चिप्स मध्ये, चिप्स वरती, त्याच्यामुळे अं, काय तसं टेन्शन नसतं.
चिपवर सगळं येतं.
एखादा रिक्षा गेला तरी काय बिंदास. अजून मी अमिताभ बच्चन सरांना पाहिलंय, एक ही रिक्षा नावाची फिल्म करत होते, अक्षय कुमारला भेटायला गेलो तेव्हा एक सीन दोन तीन लाईनचा होता, पण तेवीस वेळात माझ्यासमोर त्यांचा रिटेक झाला होता.
हम्म, अच्छा,
तर मी बघत बोललो, अरे आम्ही एवढे अमिताभजी जे करत असतील, मी त्यांच्याबद्दल वाईट नाही बोलत, चांगले फार बाप कलाकार आहेत ते.
एवढ्या मोठ्या माणसाचं होतं, आपण काय नाही, पण बरोबर परफेक्शन तर हा.
हा, पण तो सीन तेवीस वेळा जर रिटेक केला तर मला वाटतं चला एका दुसरं झालं का टेन्शन, पण त्याच्याप्रमाणे रिटेक तसं जास्त होत नाही, कधी वन टेक होत.
नाही, काय आहे ते अमिताभ बच्चन होते म्हणून खपले तेवीस रेट, दुसरा काय हटायचं राजा पकडलेला आहे, ही गोष्टी घडतात.
हा, तो नाही. परत पूनम पांडे बरोबर एक आली होती नशा, नशा नावाची फिल्म, तर तो वन टेक शॉट होता.
हा हा,
आता एक वेब सिरीज आली होती कार्टेल, जितेंद्र जोशी वगैरे होते त्या वेब सिरीज मध्ये, आणि मी त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर केला होता.
चालते, बरोबर, चांगलं होती, खूप चांगली.
मला अर्चनाताई खानविलकर बोलले, अरे तुमचा तो कार्टेल मधला पाहिले सीन फार चांगले केले तुम्ही. आणि असे पुष्कळचे आहेत चांगले काम कर- करता तुम्ही बोलता, पण कामाकडे पुन्हा पळावंच लागतं.
नाही, गंमत कशी आहे संजय बद्दल सांगायची गोष्ट अशी आहे की त्याने सुरुवात माझ्या नाटकातही काम केलं, त्याला सांगेल एक वाद्यवृंद सारखा कार्यक्रम होता, खूप छान केलं ते.
हम्म. हा.
तिथून जी आमची दोस्ती झाली तिथून आम्ही पुढे कंटिन्यू करत राहिलो. आता पुढे एक मराठी नाव आहे संजय विचारे, मराठी नाव जेव्हा अक्षय कुमारच्या गळ्यातलं ताईत बनतो ती फार मोठी अचिव्हमेंट आहे हो. कारण काय होतं म्हणजे आपल्या मराठी माणसाला एक कॉम्पिटिटर म्हणून बघितलं जरी गेलं तरी एक मराठी माणसाबद्दल तितकासा आदर असेल नसेल माहिती नाही, पण अशी लोक फार आहेत की अक्षय कुमार की ज्यांना आणि त्यांच्याबद्दल त्यांना आदर आहे किंवा हिरो एकमेकाबद्दल, तर ती पण मोठी गोष्ट.
विवेक ओबेरॉय विवेक ओबेरॉय, अर्जुन रामपाल, हे सर्व ग्रेट माणसं, म्हणजे एकदम कोऑपरेटिव्ह.
विवेक ओबेरॉय, अर्जुन रामपाल, बरोबर.
सीन झाल्यावर सर आप स्टेज आर्टिस्ट है जी, बहुत अच्छा किया. विवेक ओबेरॉय स्वतः बोला, मैं आपको साऊथ पे लूंगा. पण सध्या काय होतं, याच्यामध्ये तो अडकलाय, मोदी वगैरे याच्यामध्ये सध्या असल्यामुळे अजून सध्या काही त्याच्याकडे काम नाही तेवढं.
बर बर हम्म हम्म.
पण करेल.
नाही, आणि पुढची गोष्ट अशी की तुम्ही मराठी सिनेमा करावाच नाही वाटला, तुम्ही आलेच नाही कधी असं बघा.
करावं तर पुष्कळ पुष्कळ प्रयत्न केले. पहिले तर मी शिवाजी मंदिरला तिकडे उभा असायचो मी, ते अजय फणसेकर, संजय जाधव, जमदाळे, तुम्ही प्रकाश भालेकर साहेब, हे सर्व असायचे.
बरोबर, टीम, सगळी टीम होती. महेश मांजरेकर असायचे, मोठी टीम असायची, शिवाजी कट्टा.
महेश पण हा शिवाजी कट्ट्याला. पण आता तेवढं मला त्यांच्याकडून कोणी मला काम मिळालं नाही. प्रयत्न केले, प्रयत्न नाही केले असं नाही. उन्हातान्हातून फिरलोय चांगला.
मी एकदा तुमच्याबद्दल एक मोठा किस्सा सांगतो, म्हणजे मला माहिती होतं. आता माझा मी माझ्या मित्राचा भाग वेगळा. असं एका मराठी सिनेमामध्ये विषय झाला की संजय विचारायला की अरे यार तो हिंदीवाला किती पैसा वगैरे काय माहिती. अरे म्हटलं तुम्ही त्याला भेटलातच नाही तर तुमचा रेट कसा काय ठरवता, भेटा दा द्या त्यांना.
बरोबर.
अरे बाबा प्रत्येक जण त्या पैशासाठी काम नाही करत, पैसा हवा मस्त आहे, पण म्हणून त्या कामामध्ये असं नाही. बऱ्याच असं घडलं म्हणून मी दोनदा तीनदा बोललो, पण मराठीत तरी योग आला फिल्म करण्याचा तसा.
मराठीमध्ये मी आता सध्या एक फिल्म केली होती जिलेबी.
अच्छा अच्छा,
त्याच्या आधी तो जय तारीख एक सुपारी नावाची केली होती, सावित्रीच्या लेखी केली होती, संजय सुरकरांचा रावसाहेब केला होता.
सुपारी होती हो, बर बरोबर,
पण आता कसे वर्षाला शंभर चित्रपट रिलीज होतात, येतात, पण त्याच्यात मी एका दुसऱ्या सिनेमामध्ये असतो.
पाच दहा चालतं,
ते नव्याण्णव सिरियल मधले भले दहा जरी भेटले तरी सांगू शकतो की मराठीमध्ये माझं काम व्यवस्थित चालू आहे.
बरोबर.
सिरियल्स मध्ये वगैरे बोलवतात, लक्ष आपल्या हे होतं सीमा अकोलकर त्यांनी त्या एक रेग्युलर मला बोलवायचं
तुम्हाला असा अनुभव आला कधी की सेटवर की बाबा आपण काम करताना कुठे डाफरला दिग्दर्शक, असं कधी होते का? म्हणजे कलाकार असं कधी की अरे काय कर रहे हो?
नाही, डाफरलं असं नाही.
किंवा एकदम बेस्ट आल्यावर क्लॅप आल्या सगळ्यांच्या.
लॅब तर पुष्कळ वेळा मला माझ्यासमोर एक सीन दिल्यावरती नशा केला तर पूनम पांडे स्वतः बोलली, सर आप स्टेज पे काम करते, बोला जी बहुत अच्छा किया.
ओके,
म्हणून मी सीआयडी केला, सीआयडी करत होतो तेव्हा शिवाजी साटम सर, दया वगैरे बसले होते आणि अभिजित.
हा
तर शिवाजी साटम मला बोलले, अरे तू कोणती सिरियल करतो रे, त्या दिवशी तुला बघितलं. तर मी बोललो सर लेडीज स्पेशल मध्ये आहे इन्स्पेक्टर शिंदे. तो बोलतो दयाला बोललो, अरे दया इन्स्पेक्टर शिंदे ते जबरदस्त आहे. ते दया तर मोठा आर्टिस्ट आहे, पण तो रोल एक गरीब मुलगी असते, तिच्यावर रेप होतो आणि श्रीमंत लोक कसे फायदा घेतात, आणि तो इन्स्पेक्टर असतो, त्याची पण मुलगी असते, तो गरीब असेल तर ट्रीट करतो, पण जेव्हा श्रीमंत आहे तेव्हा साले बहुत नाटक करताय, साला नंगा करके मारूंगा मैं तेरे को.
बरोबर बरोबर.
त्याचे डायलॉग वगैरे चांगले होते, क्लॅप पडायचे त्या सीनवरती, तेव्हा चांगला होता रोल.
तुमच्या ऍक्टिंग मधला असं म्हणजे आदर्श कोण किंवा ह्याच्याकडे बघून खूप शिकावं असं वाटतं आजही?
त्याचे मराठीतले मी विक्रम गोखलेंबरोबर पण काम केलंय, नाना पाटेकरांच्या बरोबर एक वजूदमध्ये होतो, पण नानांबरोबर सीन नव्हता, एक सीन माझा इन्स्पेक्टरचा होता, पण नानाबरोबर पुष्कळ भेटले.
बर बरं,
हे चांगले उषा नाडकर्णी ताई, हे माझे म्हणजे पहिल्याच जमान्यातले, आता सध्या भरत वगैरे आहे, पण मी त्यांची एवढी काही नाटकं नाही पाहिलेली किंवा इतर कोण असेल त्यांच्यावर नाही एवढं काम केलं मी.
तुम्ही एक आदर्श की या माणसाला खरंच खूप ग्रेट माणूस होता, त्याचं बघून आपल्याला निळू भाऊ आहे, अशोक लक्ष आहे तर आहेतच म्हणा, पण असा एखादा आर्टिस्ट की जो नजरेत कायम राहिला की बाबा याच्यासारखं काहीतरी करता आलं पाहिजे, असं कधी वाटलं तुमच्या नटाबद्दल?
आहेत मराठीमधला तसं आता प्रशांत दामलेला मानलं पाहिजे, एवढे बारा हजार शो करतायत, एवढा एक ग्रेट माणूस.
बरोबर, रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
मला वाटतं कधीतरी त्यांच्या नाटकावर पुन्हा संधी मिळावी. मी भेटणार आहे त्यांना.
प्रशांतजी, प्रशांत दामलेजी ऐकताय ना, एक संजय विचारे सारखा मला आता आता सहज मला आठवलं म्हणून किस्सा सांगतो. आम्ही एका चित्रपट महोत्सवात होतो रवींद्रला, आणि जब्बार पटेल वगैरे होते, नाना पाटेकर, नाना पाटेकर स्टेजवर बोलले की असं असं करायला जब्बार, मला तुझ्या सिनेमात काम करायचं. स्टेजवर ना तो म्हणून अगदी बिंदास बोलतो, त्याला माणसाला काही वाटत नाही, बिंदास बोलला की जब्बार आता आता तरी विचार, तीन चार वेळा ते उल्लेख केला, तसा उल्लेख आज संजय विचारे प्रशांत दामले तुमच्यासाठी करतायत. लक्षात ठेवा, कधी योग आला तर संजय विचारेंना कास्ट करा, खूप चांगला डाऊन टू अर्थ माणूस आहे.
प्रशांत दामलेबरोबर मी सिरियल पण केली होती प्रशांत दामलेबरोबर, सीडी बंबावाला, ती पण ती जास्त हॅट्सऑफची होती, पण काही जास्त चालली नाही त्या मनाने ती सिरियल.
अच्छा अच्छा, मी खरं सांगतो संजय बद्दल मला जे माहिती आहे ते संजय डाऊन टू अर्थ आहे, त्याचे कधी पैशाची नखरे नसतात किंवा कसलीही नखरे, मला हे आहे ते हाय फाय काही नसतं, तुम्ही एक रोल द्या तो वाजवणार आणि निघून जाणार. पण फार कमी लोकांना त्याच्याबद्दल माहिती आहे. आणि मी मताबद्दल घेतलंय की ते काय करतात अचानक अरे हा माणूस कसा करेल हे करेल, काही नाही, तुम्ही त्यांच्या जवळ तुम्हाला कळेल तो माणूस काय. बरं, तुमचं आता एकूण पुढे असं ड्रीम प्रोजेक्ट काय, की एखादा आपण काहीतरी असं अजून आपल्याला सनसनाटी काय करायचं सिनेमात ऍक्टिंग मध्ये
चांगले चांगले कॅरेक्टर मिळत जावं. सध्या कसं इंडस्ट्रीमध्ये मराठी सिरियल वगैरे बघतो की हल्ली मेन कास्टिंग डायरेक्टर स्वतः बाजूलाच राहिलेत आणि नवीन नवीन पोरं असे आणले ते सरळ बोलतात सर आमचं बजेट नाही, दोन हजारच्या खाली वाटायत आमचं दोनशे रुपये. त्यामुळे मराठी सिरियल करायची इच्छा असून सुद्धा पण काम करता येत नाही.
करता येत नाही,
पण जे कास्टिंग डायरेक्टर होते, मनीष दळवी आहेत किंवा तो संदेश शाह आहेत त्यांचे आयरिश प्रोडक्शनचे, किंवा इकडे हेमंत सोनावणे आहेत, हर्षद शिंदे आहेत, काहींची नावं विसरलो असेल मी, पण यांनी विचार करायला पाहिजे की ह्या माणसाने एवढं तीस वर्ष तरी का इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल वगैरे करून आता थोडीफार कामं मिळवत आहेत, त्याची हा त्याची किंमत
त्याची किंमत तर काय ठेवा. ऍक्च्युअल काय करतं माहिती मी तुम्हाला सांगतो सर, तुमच्या विषयालाच धरून बोलतो कारण मला आलेला अनुभव आहे की मराठीमधले हे दारिद्र्य आहे ना, हे लोकांनी आता हळूहळू हिंदीत सुरू केलेलं आहे.
हा
तुम्ही आणि ते प्रकार गौतम अधिकारी मार्कंड अधिकारीच्या वेळेला झाला तेव्हा क्रेडिट ठेवा, एक पंधरा दिवस, महिना, दोन महिना, चार, आता चार चार महिन्यावर आले. पण मला एक कळत नाही, पैसा तुम्हाला आहे, तुमच्याकडे आहे, काम करायला निघाला, त्यांना मोकळं करा ना.
बरोबर.
दुसरी गोष्ट आहे बरोबर ना, कारण हे घडतं फुकट क्रेडिट काय गरज आहे? त्यांनी काम केलं, चोख केलं, चोख पैसे द्या, मोकळं करा, ते नाही घडत. मग हे आता जे आता कास्टिंग फॅड आलंय ना, त्याच्यामध्ये काय होतं, निर्माते किंवा कोणी पण प्रोड्युसर पैसे वाचवायला बघतात. तुम्ही आता दोन एखाद्या या असं ज्याला प- पाच पन्नास हजार रुपये द्यायचे, तर तुम्ही हजाराचा नट आणणार, तर त्याच्या लायकीप्रमाणेच काम करणार. तुमच्या सिरियलला वजन कसं येणार काय?
तर मग ते चांगला आर्टिस्ट म्हणजे आम- म्हणजे चांगले आर्टिस्ट आता एका दुसरा तुम्ही आर्टिस्ट नावाजलेला घेता, बाकीचे सर्व नवखे पोरं असतात ज्यांनी ऍटलिस्ट तेवढी मेहनत तरी केली असेल का, तेवढं स्ट्रगल केलं असेल तर त्याच्या एक्सप्रेशन वरून माहिती पण नाही पडत तो आर्टिस्ट. मी स्वतः डायलॉग बघ कसा बोलतो, मी माझ्या बायकोला वगैरे मुलांना सांगतो तो कसा बोलतोय बघ ना. म्हणजे असं होतं, फक्त सिरियल चालवण्यासाठी तुम्ही चांगल्या कलाकारांवरती बजेट कमी देऊन कर द्यायला द्यायला त्यांच्यावर अन्याय करू नका, बजेट कमी देऊ नका, अन्याय करू त्यांना एक सॅटिस्फाईड बोला बाबा आम्ही चला बाबा एवढे देऊ शकतो, त्याच्या खाली द्या नसेल तर हा
बरोबर. नाही, ही प्रथा आहे, ही प्रथा पडलेले पैसे वाचवण्याच्या नावाखाली, त्यामुळे चांगली कलाकृतीचे नुकसान होते. तुम्ही आता एवढं बोल बोलला तर त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की या मराठी इंडस्ट्रीमध्ये काय काय घडायला की मराठी आणि हिंदीच्या सिनेमा कॉम्पिटिशन मध्ये मराठी सिनेमा मागे पडतोय असं वाटतंय तुम्हाला?
ते तर आहे. मराठी सिनेमा सध्या लोक बघायला फार कमी जातात. एखादा दुसरा बाई पण भारी देवा किंवा तो सैराट सारख्या पिक्चर चालतो, बाकी पिक्चराची नावच अशी असतात.
कारण काय असं? कारण काय असं तुमच्या मते? तुमचं कारण काय?
त्या
सिनेमा लोकांनी न बघण्याचं कारण काय असं?
आता पहिल्यासारखं कसं थिएटरच मोस्टली सिंगल स्क्रीनचे राहिले नाहीत.
बरोबर.
मॉलमध्ये जाऊन मराठी पिक्चर बघायला इतर लोकांना परवडणार तर मराठी लोकांना परवडत नाही.
परवडत नाही.
दुसरी गोष्ट, कलाकार कोण आहे, एखादा कलाकार सुद्धा नावाजलेला असला पण त्याच्या नावाचं पिक्चर चालेल याची गॅरंटीच नाहीये ना.
बरोबर.
आज अक्षय सारख्या कलाकाराचे सुद्धा लागवड पाच सहा पिक्चर फ्लॉप गेले.
बरोबर.
मराठीमध्ये आता चला बाबा आता पिक्चर लागला म्हणजे बघायलाच पाहिजे असं बघणारे पण कला थोडे मंडळी रसिक नाही, रसिक मंडळी आहेत पण तेवढं ती कलाकाराची हे नाही ना पिक्चर चालवण्याची.
बरोबर.
पहिल्या मधल्या दहा वरावर नावावर चालत नाही मग.
तो नावावर नाहीच चालत पिक्चर. पैसा भरपूर मागतो. जसं तर मागे आपण कालेलकरांच्या मिटिंगच्या वेळेला पण बोललो होतो मुलाखतीत की कलाकार जे मराठीवाले तीस लाख द्या, चाळीस लाख द्या, पन्नास लाख द्या, तर माझं तर म्हणणं आहे की तुम्ही दहा लाखाचं कलेक्शन तरी करून दाखवा थिएटरला, आणि मग मागणार हक्क तुमचा पोहोचतो. तुम्ही पन्नास मागणार, निम्मे निम्मे पैसे प्रोजेक्ट मधले तुम्ही घेऊन जाणार, बाकीचे प्रोजेक्ट होत नाही. कसं निर्मात्याला परवडेल? तुम्ही पहिला निर्माता जगवा, जसे साऊथवाले करतात. साऊथवाले पहिला निर्माता जगवतात. निर्माता जगला जसं शिवाजी महाराजांच्या भाषेत लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. तो निर्माता तुम्ही जगवत नाही, तुम्ही आला की कापायला सुरुवात करता, कसं सिनेमा पुढे सरतो?
बरोबर. आता मी साऊथची एक फिल्म करत होतो पवन कल्याण बरोबर, ओरिजिनल गँगस्टर, हैदराबादला शूटिंग होतं. त्यांनी दहा दिवस अगोदर सांगितलं सर इस तारीख को आपको फ्लाईट है, इस तारीख को आपको आप कट टू कट सकाळी गेलो तर आज दोपहर का सीन आहे, तर संध्याकाळी शूटिंग झालं, दुसऱ्या दिवशी परत दोन तीन दिवस चार दिवस तिथे होतो.
कट टू कट प्लॅनिंग होतो म्हणजे.
निघताना मला त्यांनी ते इनवॉइस घेतला आणि घरी यायच्या आतमध्ये अकाउंटमध्ये पैसे जमा होते.
एवढा क्विकनेस आपल्या लोकांमध्ये नाही. आपल्या लोकांना सिनेमा बनवायचं माहिती, व्यवहार अजूनही कळत नाही. मी जर म्हटलं, आम्ही ह्या मुलाखतीच्या दरम्यान मुद्दाम एक वाक्य करतो, नितेश पवार जे आहेत त्यांनी हाच हेतू मनात मनात ठेवला की ह्या लोकांकडे सिनेमा नीट पोहोचावा. आज एवढे लोकांनी, मी आता बघतो ना मी की एवढ्या लोकांनी निर्मिती केली सिनेमा किंवा डिरेक्ट केले, पण यांना अजून व्यवसाय कळलेला नाही, व्यवहारात त्यांना अजिबात काही कळत नाही. हे असं वाट दुःख वाटते की हिंदीवाले कुठे चालले, मराठी सिनेमा कुठे जगाच्या पातळीवर. आज एक दिलीप दळवी आपल्या जे ऑस्कर कमिटीवर त्यांनी पण एकदा उल्लेख केला की मराठी सिनेमा ऑस्करच्या ह्याच्यामध्ये कंटेंटमध्ये स्ट्रॉंग आहे, पण तो पोहोचत नाही ऑस्कर पर्यंत, कारण ही लोक ती ही वाट आहे पाऊल वाटत नाही बघत. आणि मग हा प्रॉब्लेम होतो, चांगले विषय सडतात मग बजेटमध्ये याच्यामुळे. तर मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं की मराठी सिनेमा म्हणजे आता हे जी मराठी सिनेमात जी मुलं येणारी आहेत कलाकार, त्यांच्यासाठी तुम्ही हिंदी वगैरे काय करताना काय खबरदारी घ्यायला सांगा?
खबर तरी काय बघा, स्ट्रगल केल्याशिवाय कुठे कामं मिळत नाही. तुम्ही स्ट्रगल करतच राहा. हिंदीमध्ये प्रयत्न करत असाल ना तर तुम्हाला फक्त आरामनगर हा एरिया लक्षात ठेवा. आरामनगरमध्ये अँटी कास्टिंग आहे, मुकेश छाबरा आहे, श्रुती महाजन आहे, दुसरा पराग मेहता कास्टिंग डायरेक्टर आहे आणि कुणाल एम शाह आहे. हे पाच सात लोक आणि कास्टिंग बेस हे सहा लोक जे आहेत ते ज्युनियर कास्टिंग डायरेक्टर आहेत. तुमच्याकडून एक पैसा घेत नाहीत, रजिस्ट्रेशनचं नाव नसतं तिकडे. तुम्ही त्यांच्याकडे प्रयत्न करत राहा आणि त्यांच्याकडे फिल्म आणि वेब सिरीजच कास्टिंग होतं, सिरियल होत नाही. तर तुम्हाला तिकडे आरामशीर काम तुम्ही प- दोनदा ते संध्याकाळच्या तीन ते पाच त्यांचा हे असतो, इंट्रो टायमिंग असतो, तिथे इंट्रो देऊन या, तुमच्या लायक रोल असेल नक्की बोलवतात.
बघा, एवढी टीप कोणी देऊ शकत नाही तुम्हाला. हे सगळं सांगतात, ह्याचा उपयोग करून घ्या. अं, संजय विचारे की तुम्ही आलात आमच्या Baba Talkiesला खूप अमूल्य असं मार्गदर्शन केलं, तर Baba Talkiesच्या वतीने तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.